लग्नाचं आमिष दाखवून अल्पवयीन मुलीवर अत्याचार, नराधमाला 2 दिवसांची पोलीस कोठडी. छतावर कपडे वाळू घालण्यासाठी गेलेल्या अल्पवयीन मुलीवर अत्याचार करणाऱ्या नराधमास कदीम जालना पोलिसांनी बेड्या ठोकल्या. नंतर न्यायालयानं 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. शहरातील रेल्वे स्टेशन परिसरातील सोनल नगर इथं इमारत बांधकामाच्या साईटवर असलेल्या फैजान खान या नराधमानं परिसरात राहणाऱ्या एका अल्पवयीन मुलीला बांधकामावरच एका बाथरूममध्ये नेत अत्याचार केला. तर पुन्हा 29 डिसेंबरला देखील आई वडिलांचं ठार मारण्याची धमकी देत अश्लील कृत्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी सदरील पीडितेच्या तक्रारीवरून कदीम जालना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करून नराधमास न्यायालयात हजर केले असता न्यायालयानं 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे.
नहीं मोबाइल.
हाँ, तो विदाउट बूम भी होना है, ये भी होना है ना?
विदाउट बूम नहीं ले रहा हूँ मैं.
फिर सर, कदीम जालना प्रकरणामध्ये काही गुन्हा दाखल झाला?
हां, कदीम जालना पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये काल गुन्हा दाखल झालेला आहे. एका अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार केल्याचा गुन्हा आहे. त्यामध्ये परप्रांतीय आरोपी निष्पन्न झालेला आहे, फरशी काम करणारा. तर आरोपी निष्पन्न झाल्याबरोबर आपण आरोपीला अटक केलेली आहे आणि गुन्ह्याचा तपास आज सुरू आहे. कोर्टासमोर हजर करणार आहोत आपण आरोपीला. आणि मुलीच्या फिर्यादीवरून लैंगिक अत्याचाराचे आणि पोक्सो आणि अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधात्मक कायदा असा गुन्हा दाखल आहे. आरोपी अटक असून पुढील तपास आम्ही सुरू केलेला आहे.